नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 14 ऑगस्ट 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते भरत गोगावले आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अदिती तटकरे यांच्यात या पदावरून रस्सीखेच सुरू आहे. दरम्यान पालकमंत्री पदाच्या वादावरून आदित्य ठाकरेंनी भरत गोगावले यांच्यावर निशाणा साधला आहे. रायगड पालकमंत्री पदाचा वाद स्वार्थासाठी आहे. मंत्री झाल्यावरही काहींचा स्वार्थीपणा सुरू आहे. तर पालकमंत्री पदासाठी लिंबूला टाचण्या टोचणं योग्य नाही असंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटाला डिवचलं आहे. ते संगमनेरमध्ये बोलत होते. रक्तदान शिबिरावरून संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गट आणि एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. देशाच्या सैनिकांना गद्दाराचं रक्त देऊ नका, असं रक्त दिलं तर देशासाठी मोठी आफत येईल असं यावेळी संजय राऊत यांनी म्हटलं आहे. श्रीनगर येथे एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिर झालं होतं. यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी शिवसेना शिंदे गटाला चांगलंच डिवचलं आहे. सरकारला नक्की हवंय काय? फक्त निवडणुकीसाठी सर्व समाजांमध्ये एक ना अनेक विषय सुरू केलेत. आधी हिंदी आणून पाहिलं, आता कबूतर आणली आहेत. ज्यावेळी जैन समाजाकडून आंदोलन झालं तेव्हा पोलिसांनी कारवाई करायला हवी होती. यात लोढा वगैरे सारखी जी माणसं मध्ये येतात ते मंत्री आहेत, कोणत्याही समाजाचे मंत्री नाहीत. त्यांनी महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे असं स्पष्टपणे राज ठाकरे म्हणाले. राज्यातील महायुती सरकार सत्तेत आणण्यासाठी हिंदू समाजाचा मोठा हात आहे. अन्य धर्मीयांनी मतदान केलं नाही असं वक्तव्य राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी म्हटलं आहे. मोहल्ल्यात फिरलात परंतु तुम्हाला त्यांचे मतदान झाले नाही असंही ते म्हणाले. हिंदू समाजानेच आम्हाला सत्तेत बसवलं, त्यामुळे हिंदू समाजाची सेवा करणे, त्यांचे रक्षण करणे ही आमची जबाबदारी आहे असं नितेश राणे म्हणाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कल्याण डोंबिवलीतील मांस विक्रीवरील बंदीवर नुकतीच आपली भूमिका स्पष्ट केली. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सरकारने आणलेल्या या बंदीला त्यांनी विरोध केला आहे. एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन साजरा करायचा, परंतु खायचे स्वातंत्र्य नाही. स्वातंत्र्य दिनी जर तुम्ही कोणती बंदी आणत असाल तर हाच यात विरोधाभास आहे असं वक्तव्य करत राज ठाकरे यांनी हे म्हटलेलं आहे. जम्मू आणि काश्मीरमधील किश्तवाड जिल्ह्यातील परेड ताशोती या भागात ढगफुटी झाल्याची बातमी समोर येत असून त्यात आतापर्यंत 12 जणांचा मृत्यू झाला आहे. मृत्यूची संख्या वाढण्याची शक्यता देखील आहे. किश्तवाडमध्ये चाशोटी भागात ढगफुटीमुळे अचानक पूर आला. या पुरात लंगर शेड म्हणजेच सामूहिक स्वयंपाकघर देखील वाहून गेलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लोकशाहीची पहिली पायरी आहे. निवडणुकीत उभे राहण्याची प्रत्येकाला संधी मिळत नाही, मात्र सक्रिय सहभाग हा महत्त्वाचा आहे. ही संधी आपल्याला मिळेल आणि त्या उद्देशाने काम करणं गरजेचं आहे. चांगल्या कामाची दखल वरिष्ठ पातळीवरून घेतली जाते. महिला कुटुंबियांशी चांगला संवाद साधू शकतात. आरोग्य, शिक्षण, पाणी याकडे जास्त लक्ष द्यायला हवं. निवडणुकीत संपर्क वाढवायला हवा. पाणी, आरोग्य, रस्ते, महिला सुरक्षा याला प्राधान्य दिलं पाहिजे. प्रत्येक घरात राष्ट्रवादीची महिला रणरागिणी पोहोचली पाहिजे. राजकीय निर्णय घेताना स्वाभिमान आणि स्वावलंबन जपलं पाहिजे. सहपदाधिकाऱ्यांशी संवाद ठेवा. फुले शाहू आंबेडकर हा आपल्या पक्षाचा पाया आहे, अशा सूचना सुनेत्रा पवार यांनी केल्या आहेत. कबुतरांमुळे कोणकोणत्या प्रकारचे रोग होऊ शकतात हे आत्तापर्यंत अनेक डॉक्टरांनी सांगितलं आहे. त्यांना खायला घालू नये असं हायकोर्टाने सांगितल्यानंतरही जर त्यांना खायला घालत असतील तर त्यावर पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे. धर्म धर्म या नावाखाली जर तुम्ही त्यांना खायला घालत असाल तर मग ते चुकीचं आहे, असं स्पष्ट मत राज ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे. हायकोर्टाचा निर्णय जर असेल की कबुतरांना खायला घालू नका, तरीही ते सुरू असेल तर मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणायचं कशाला, असा सवाल देखील ठाकरेंनी उपस्थित केला. या बीडीडी चाळीत अनेक कुटुंबांचं दुःख, आनंद दडलेला आहे. अनेकांच्या जीवनात झालेली प्रगती पाहायला मिळाली. इथे 3-4 पिढ्यांपासून राहिलेले लोक आहेत. मुंबईच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा एक जिवंत इतिहास म्हणून या बीडीडी चाळींकडे पाहता येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. बीडीडी चाळींचा पुनर्विकास झाला पाहिजे अशी चर्चा व्हायची. आमचे नेते गोपीनाथराव मुंडे यांनी बीडीडी चाळीत राहणाऱ्या पोलिसांना हक्काची घरं मिळाली पाहिजेत म्हणून मोर्चा काढलेला. बीडीडी चाळीच्या अंगणात माझी मोठी सभा झाली होती. पोलिसांच्या हक्काच्या मागण्या मांडलेल्या, अशी आठवण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितली. भारतीय क्रिकेट संघाचा माजी दिग्गज खेळाडू सचिन तेंडुलकर याचा मुलगा क्रिकेटपटू अर्जुन तेंडुलकर याचा साखरपुडा सानिया चांडोक हिच्यासोबत झाला आहे. सानिया या मुंबईतील नामांकित उद्योगपती रवी घई यांची नात असून लवकरच तेंडुलकर घराण्याची सून होणार आहे. हा साखरपुडा पूर्णपणे खाजगी पद्धतीने फक्त कुटुंबीय आणि जवळच्या मित्रांच्या उपस्थितीत पार पडल्याची माहिती इंडिया टुडेच्या वृत्तांनी दिली आहे.